जर तुम्ही घरात ई बाईकची बॅटरी चार्ज करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी चेतावणी आहे. Cuffe Parade 15 वर्षाचा Yash Khotचा होरपळून मृत्यू झालाय. कारण काय, तर फक्त एका चार्जिंग लावलेली बॅटरी. एक लहानशी चूक तुमच्या कुटुंबाला कशी संपवू शकते हे जाणून घेऊया या घटनेतून. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. गोष्ट एक Cuffe Parade मधल्या मच्छीमार नगरची. पहाटेचे 4 वाजले असतील, सगळ्या चाळीत शांतता आणि तेवढ्यात एका चाळीत 1+1 घरात आग भडकली. कशाने लागले असेल तर प्राथमिक अंदाजे इलेक्ट्रिक व्हेकलच्या बॅटरीमुळे. ही आग काही साधी नव्हती. पाहता पाहता आगीच्या ज्वालांनी आणि धुराने अवघ्या परिसराला वेढलं. लोक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पडू लागले. कॉल केला मुंबई अग्निशामक दलाला. जवान तातडीने पोहोचले आणि अवघ्या तासाभरात त्यांनी आग विझवली. पण तोपर्यंत खूप मोठा अनर्थ घडला होता. या घटनेत एका निष्पाप मुलाचा होरपळून मृत्यू झाला. 15 वर्षाचा yash khot. या वयात स्वप्न पाहायची असतात, आयुष्याच्या नव्या वाटा शोधायच्या असतात, पण या आगीने एका कुटुंबाचं स्वप्न हिरावून घेतलं. यशचा जीव गेला, पण त्याचे इतर 3 कुटुंबीय या आगीत जखमी झालेत. त्यांना तातडीने St. George रुग्णालयात दाखल केलं. यातले दोघं स्थिर आहेत, पण एकाची प्रकृती मात्र खूप चिंताजनक आहे. विचार करा, दिवाळीच्या तोंडावर आनंदाच्या दिवसात ही घटना, Cuffe Parade सारख्या पॉश भागात ही चाळ, आणि पुन्हा एकदा कारण काय तर ई व्हेकलची बॅटरी. आपल्या घरात ठेवायला त्या बॅटरी चार्ज ज्या आपला आपण चार्जिंग लावतो त्या किती धोकादायक ठरू शकतात हे या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. मुंबईकरांनो, जागे व्हा. प्रशासनाने यावर गंभीर विचार करायला हवा आणि लोकांनीही आपल्या घरातल्या विजेच्या उपकरणांची बॅटरी चार्जिंगची काळजी घ्यायला हवी. एक लहानशी चूक किती मोठी किंमत वसूल करू शकते हे Cuffe Parade मधल्या घटनेतून आपण शिकायला हवं. ई व्हेकलची बॅटरी घरात चार्ज करताना तुम्ही कोणती विशेष काळजी घेता? तुम्हाला काय वाटतं, चाळी आणि जुन्या इमारतींमध्ये या बॅटरी चार्ज करण्यावर काही सरकारी नियम असायला हवेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.